आपल्याकडची शिक्षण पद्धती हीच खरं तर आमूलाग्र बदलायला पाहिजे व्यवसायासाठी.
<chuckles>
आपण आपल्या मुलांना शिकवतो का?
नाही.
आज अठरा वर्ष शिकायचं आहे, कारण का तू इंजिनिअर व्हायचं आहे, तू डॉक्टर व्हायचं आहे, कारण तुला पुढे नोकरी करायची आहे, तुला परदेशात जायचं आहे, तुला छान सेटल व्हायचं आहे.
हं. बरोबर. हं.
पण आपण असं नाही म्हणत की अरे तुला अठरा वर्ष शिकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुला व्यवसाय करायचा आहे.
हं.
कुठल्याही म्हणजे मी मराठी माणूस असं म्हणणार नाही, प्रत्येक व्य- माणसाच्या घरामध्ये किंवा आत्ताच्या पिढीच्या ह्याच्यामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की छान नोकरी असावी मला, व्यवसाय हा विषय नसतो.
हं. हं. हो, हो.
आणि व्यवसाय करणार असेल तर व्यवसायाच्या ह्याच्यात अ, घरनं आधीच आपल्याला हे असतं की अरे व्यवस्थित तू करतोयस ना, पैसे डुबणार तर नाहीत ना, दोन वर्ष झाल्यानंतर बघ काय पु पुढे काय करणार आहे.
हं. हं. हं.
जर हे प्रत्येक पुरुष आणि इतरांच्या बाबतीत जर असेल तर स्त्रियांच्या बाबतीत काय असेल?
हं.
स्त्रियांची परिस्थिती तर याहून बिकट असेल किंवा दुर्धर असेल.
खरं आहे.